दौंड नगर परिषदेच्या अनेक नियोजनशून्य कामांमुळे नागरिकांना त्याचा फटका बसताना सध्या दिसतोय. दौंड शहरामधील कचऱ्याची समस्या असो की गटारींची समस्या असो अथवा पिण्याच्या पाण्याची समस्या, अनेक समस्यांशी सध्या नागरिक झगडत आहेत. मात्र दौंड नगर परिषदेचं कर्मचारी आणि अधिकारी यांच्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. शहरातील पानसरे वस्ती येथील नागरिकांना पाण्यासाठी अक्षरशः वनवन करावी लागते. दुर्गंधीमुळे आरोग्य देखील धोक्यात आलंय. याचा जाब विचारण्यासाठी महिलांनी हंडा मोर्चा काढत दौंड नगर परिषदेचा निषेध नोंदवला आहे.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. दौंड शहरामध्ये नगरपालिकेच्या विरोधात अनेक ठिकाणी निदर्शन होताना दिसत आहेत. मात्र दौंड नगरपालिका घेताना नाही, कारण दौंड शहरामध्ये कचराची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, गटारीची समस्या असेल, जैसे ते असल्याचं पाहायला मिळते. मात्र दौंड नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. ते जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत की काय हे देखील आता सांगू शकत नाही. आपल्यासोबत पानसरे वस्ती येथील काही महिला आहेत आणि तसंच सिद्धार्थनगरमधील देखील काही महिला आहेत. त्यांनी दौंड नगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात आला, ढोल ताशा वाजवत या ठिकाणी मोर्चा घेऊन आले. त्याच्यानंतर आपण तेथील महिलाच आहेत, त्या महिलांसोबतच आपण काही संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार, त्यांच्याकडे जाणून घेऊया की त्यांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं. काय सांगाल तुम्ही, दौंड नगरपालिकेमध्ये हंडा मोर्चा घेऊन आला, आपली समस्या काय?
आमच्या इथे पानसरे वस्तीवरती सर 5 ते 10 वर्ष झालं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. पाणी आम्हाला बिलकुल येत नाही, पाणी नाहीये, ड्रेनेज नाहीये, गटारीचा प्रॉब्लेम आहे, हापशे पण नाहीयेत, लाईटीचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे सगळ्या ज्या सुखसोयी आहेत ना आमच्या पानसरे वस्तीला, ह्या कोणताच म्हणजे हे नाही, हे आम्हाला सुखसोयी उपलब्ध नाहीयेत. आणि पाण्याचा हा मेन प्रश्न आहे की क्वचित 2-4 घरांना पाणी आलं तरी आमच्या घराला पाणी येत नाही. आम्ही वन वन दारोदार हिंडतो, कोण 2 हंडे देतो.
त्याच्या अगोदर आपण निवेदन दिलंय का काही?
खूप वेळा नगरपालिकेत आम्ही येऊन गेलेलो आहे, भरपूर वेळा आलेलो आहे.
काय सांगाल तुम्हाला ह्या समस्या त्यांनी तर त्यांची समस्या सांगितली, अजून काही समस्या? दौंड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिले, काय दिलं आश्वासन?
हे काय
आणि ती म्हणतात आम्ही येतो आणि येत नाही. येतो तुम्ही चला पुढं, आम्ही येतो. येते बघून जाते. चंबराचं पाणी आमच्या घरात भरलंय सगळं. एक चंबर साफ करायला कोणी येत नाही, एकतर पाणी नाही, कर्मचारी पाणी सोडायला येतात तिथं एका साईडचे लोक मारतात, त्याला हकलून देतात, आमच्या इकडे पाणी सोडू देत नाही.
कचऱ्याची गाडी येत नाही,
आम्हाला पाणी नाही, 5 वर्ष झाले आता, आणि चेंबरची बी सोय नाही आम्हाला, आणि एकतर रोड बी नाही आमच्या इकडे, आणि एकतर टँकर बी येत नाही, म्हणते की तुमच्या इकडे आम्ही येत नाही.
रोड बी नाही, पाईपलाईन नाही, येत नाही. असं का? आमच्या इकडे काहीच नाही. आम्हाला रोड पाहिजे, आम्हाला नळ पाहिजे, हापशे पाहिजे.
हे
काय सांगाल तुम्ही अजून? तुमच्या इथं ज्या घटना घडत आहेत नगरपालिकेच्या,
आमच्या इकडं कचऱ्याची गाडी व्यवस्थित येत नाही आणि गटराची सोय नाही. आमची घरं खोल आहे ती, आमची लहान मुलं आहे ती. उद्या जास्त कमी काय झालं तर हे न्याय घेतील का? होय. हा.
तर जर त्यांनी आता या संदर्भात जर काय ऍक्शन घेतली नाही, काय कामं केले नाही, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
हा. आमची भूमिका आहे मग ऑफिसवर दंगल करायची, ऑफिसवर येऊन दंगल करायची, सुट्टी नाही द्यायची.
आम्ही ऑफिसवरच येणार ना, आम्ही इथं येऊनच हे करणार, पण आम्हाला पाहिजे ना.
हा, आमच्या लेकरांना काय झालं तर ह्यांनी न्याय द्यावा आम्हाला.
असं येऊन जाणार
लहान लहान मुलं आहे ती आमची, आम्ही करून खाणार आहे.
न्याय पाहिजे ना आम्हाला. न्याय दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आम्हाला पाणी द्या, लाईट द्या,
आम्ही कशाने बिल भरायचा दवाखान्याला? होय.
लाईटची प्रॉब्लेम आहे, पाण्याची प्रॉब्लेम, रोडची.
हा, कचरा काढत नाही ती, काय करत नाही ती. आम्ही महिला उतरून गटरा काढतो या, मग कस काय करायचं?
तर साफसफाई करण्यासाठी पण कर्मचारी आहेत.
नाही, हा, नाही येत.
तर पाहिलंच आपण या ठिकाणी समस्या, नागरिकांची समस्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. मात्र दौंड नगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करताना दिसत आहे. लवकरात लवकर दौंड नगर परिषद या सर्व महिलांच्या समस्येकडे लक्ष देऊन त्यांची काय मागणी आहे ती मागणी पूर्ण करणार का, हे देखील आता महत्वाचं ठरणार आहे. Pawan Salve, Zoom on news, Daund.
Pawan Salve, Zoom on news, Daund.